नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकांची घोषणा, 3 डिसेंबर रोजी निवडणुकांचा निकाल. जळगाव जामोद प्रतिनिधी अनिल भगत यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, राज्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची अखेर राज्य निवडणूक आयोगाकडून दिनांक 4 नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषदेद्वारे नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा केली. या निवडणुकीसाठी 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार आहे, तर 3 डिसेंबर रोजी मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार असून राज्यात सगळीकडे राजकीय धुराळा पाहायला मिळणार असून उद्यापासून गुडघ्याला बाशिंग बांधून अनेक इच्छुक उमेदवारांसाठी बाहेर निघणार आहेत. असं असेल नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा कार्यक्रम. उमेदवार नामनिर्देशन पत्र दाखल करणं 10 नोव्हेंबर 2025 ते 17 नोव्हेंबर 2015. नामनिर्देशन पत्राची छाननी 18 नोव्हेंबर 2025. नामनिर्देशन पत्र मागं घेणं 21 नोव्हेंबर 2025. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम यादी प्रसिद्ध करणे 26 नोव्हेंबर 2025. मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025. मतमोजणी दिनांक 3 डिसेंबर 2025.